नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवावर. आज आपण शाश्वत पीक उत्पादनासाठी ठिबक सिंचन म्हणजेच fertigation technology and their management यावर आपणास सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहे. बंधूंनो, आज आपण जर बघितलं तर आपल्या भारत देशाची ओळख आपण शेतीप्रधान देश म्हणूनच करून घेतो. राष्ट्रीय उत्पन्नाचा जवळपास 25% वाटा आणि एकूणच निर्यातीमधील 15% वाटा हा शेती उत्पादनावर अवलंबून आहे. भारताची जवळपास 65 ते 70% लोकसंख्या प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे शेतीपूरक जोडधंद्यावर आधारित आहे. जरी आज आपण अन्नधान्य उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण झालो असलो तरी आपल्याला दरडोई अन्नधान्याची वार्षिक उपलब्धता फक्त 200 किलोग्राम इतकीच मर्यादित राहिलेली आहे. याचे महत्त्वाचे कारण जर बघितले तर आपली भारताची वाढती लोकसंख्या. भारतातील एकूण वहिवाटीखालील क्षेत्रापैकी 45% सिंचनाखाली असून महाराष्ट्रात हे प्रमाण जेमतेम 18% आहे. पूर्ण क्षमता जरी विकसित केली तरी देखील राज्यात जवळपास 70% क्षेत्र कोरडवाहूच राहणार आहे, असे संशोधनांती सिद्ध झालेले आहे. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 16% लोकसंख्या भारतात राहते आणि त्या मानाने फक्त 2.4% लागवडीयोग्य जमीन आणि 4% पाण्याची उपलब्धता भारतामध्ये आहे. म्हणून ठिबक सिंचन ही अत्यंत काळाची गरज आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर आपल्याला कोकणमध्ये जवळपास 3500 mmपर्यंत पाऊस पडतो आणि तोच जर आपण आपल्या दुसऱ्या भागात बघितले, अवर्षण प्रवण भागात, तर तो 500 मिलीमीटरपर्यंत देखील पडतो. म्हणजे आपल्याला पावसाचं ज्याला म्हणतो आपण व्हेरिएशन हे सर्व भागामध्ये वेगवेगळं आहे. म्हणून जर बघितलं आपण तर आपली शेती ही जवळपास 70%पर्यंत निसर्गावरच अवलंबून आहे आणि पावसाचे पाणी देखील पिकांना मिळाले पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही, कारण पावसाच्या पाण्याचे वितरण हे अत्यंत अनियमित आहे. म्हणून आपल्या शेतीतून हमखास पीक घेण्याकरता योग्य सिंचन पद्धतीचा अवलंब करणे आवश्यक झाले आहे. म्हणून ठिबक सिंचन ही अत्यंत महत्त्वाची यंत्रणा आहे. ठिबक सिंचन म्हणजे जमिनीचा प्रकार, हवामान व पिकाच्या पाण्याची गरज इत्यादी शास्त्रीय बाबींचा अभ्यास करून कमी दाबाने आणि नियंत्रित दराने समप्रमाणात पिकांच्या गरजेनुसार त्यांच्या मुळाच्या कक्षेत पाणी देणे होय. ही सिंचन पद्धत सद्यस्थितीत शेतीसाठी सर्वार्थाने उपयुक्त ठरली आहे. तर याचे काही आपल्याला फायदेही बघता येतील, जेणेकरून आपल्याला ठिबक सिंचन कसे फायद्याचे हे आपणास समजून येईल. सर्वात महत्त्वाचं बघितलं आपण तर या पद्धतीमध्ये उपलब्ध पाण्याचा जास्तीत जास्त वापर होतो व पाणी जमिनीस न देता पिकांना दिले जाते. भूपृष्ठावरून म्हणजे पाटपाणी न देण्याच्या सिंचन पद्धतीपेक्षा ठिबक सिंचन पद्धतीत साधारणपणे 50% आपली पाण्याची बचत होत असते. मुळाच्या कार्यक्षेत्रात पाणी, माती, हवा यांचा योग्य तो समन्वय साधला जातो. वापसा स्थिती कायम राहत असल्यामुळे पिकांची सतत व जोमदार वाढ होते व पर्यायाने पिकाच्या उत्पादनात जवळपास 15 ते 30% वाढ होते, हे देखील संशोधनाअंती सिद्ध झालेले आहे. पिकांचा पक्व होण्याचा कालावधी कमी होऊन कमी वेळात पीक काढता येते. जमिनीत च्या मशागत कमी प्रमाणात करावी लागते व तणांचा व कीड व रोगाचा प्रादुर्भाव देखील अत्यंत कमी होतो. पिकांच्या मुळांजवळ अतिक्षारतेचा धोका कमी करण्यास मदत होते. तसंच पाण्यात विरघळणारी रासायनिक खते पिकांना देता येतात, त्यामुळे खतांची कार्यक्षमता वाढते व ठिबक सिंचन कोणत्याही प्रकारचा उंच जमिनीवर आपल्याला तो वापरता येतो. म्हणून आपल्याला ठिबक सिंचन करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी आपल्याला motor, PVC pipe, filter हे महत्त्वाचे भाग आहेत. ठिबक सिंचन यंत्रणा गरजेनुसार फिल्टर, हायड्रोसायक्लॉन फिल्टर व डिस्क फिल्टरची निवड करावी. खत देण्याच्या उपकरणाची जोडणी प्राथमिक व दुय्यम फिल्टरमध्ये करावी. जमिनीच्या प्रकारानुसार ठिबकची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे समजा ऊस असेल, कापूस असेल किंवा ज्या पिकांच्या मुळा या खोल जातात त्यांना आपल्याला जास्त प्रमाणाने पाणी देणं अत्यंत गरजेचं आहे. ठिबक पीक वाढीच्या अवस्था, पिकाची पाण्याची गरज, पीक पद्धती व पाण्याची उपलब्धता यानुसारच ठिबक सिंचन संचाची आखणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच आपल्याला ठिबक सिंचनाची जशी पाण्यात बचत करता येते त्या प्रमाणात आपल्याला त्याची काळजी घेणं देखील गरजेचे आहे. आता काळजी म्हणजे काय, तर पंपाची देखभाल, फिल्टरची देखभाल, उपनळ्या, ठिबकाच्या तोट्या ज्याला म्हणतो आपण ड्रिपर असं म्हणतो, तसंच आम्ल प्रक्रिया व क्लोरीन प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं असतं. तसंच शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर नियमित साफसफाई करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. आता ठिबक म्हणजे काय, ठिबकद्वारे आपण जे काही खत सोडतो त्याला आपण फर्टिगेशन म्हणतो. म्हणजे काय, ठिबक सिंचनाद्वारे खत व्यवस्थापन करणे यास आपण फर्टिगेशन म्हणतो. इंग्रजीमध्ये आपण त्याला म्हणू शकतो application of fertilizer through irrigation water, that is simply called as the fertigation. आता फर्टिगेशनचे देखील भरपूर काही फायदे आहेत. यात जर बघितलं आपण तर आपल्याला याच्यामध्ये जवळपास 35 ते 35% नत्राची बचत करता येते.
तसंच आपल्याला पालाशची जवळपास 40 ते 50% बचत करता येते व आपल्याला खत देखील आपल्याला 2 ते 3 हप्त्यामध्ये आपल्याला देता येतात. तसंच ठिबकामधून दिलेली खते थेट पिकांच्या मुळाशी जातात, त्यामुळे सर्व परिस्थितीत अचूक व समप्रमाणात खतांचा वापर शक्य होतो व प्रत्येक झाडास ती समप्रमाणात मिळतात. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पाणी दिल्यास जमिनीचा ठराविक भाग ओला होतो व दिलेली खते या भागातच पसरतात व खताची कार्यक्षमता वाढते. त्यामुळे पिकांना अन्नद्रव्य चांगल्या रीतीने मिळत असतात. तसंच आपण जर बघितलं तर आपली कार्यक्षमता जी काय असते पिकांमध्ये मुळांची, ती जवळपास 95% वाढते, हे देखील संशोधनांती सिद्ध झालेले आहे. पीक वाढीच्या अवस्थेनुसार पीक वाढीच्या अवस्थेत खत आपल्याला विभागून देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या उत्पन्नात जवळपास 15 ते 25% वाढ होते. पारंपरिक पद्धतीने आपण जर खत दिले तर ती आपली जमीन तुडवली जाते व घट्ट होते, कडक होते व त्यामध्ये मुळा वाढत नाही. म्हणून फर्टिगेशन ही अत्यंत चांगली पद्धत आहे. तसंच खत देण्यासाठी जे काही आपल्याला मजूर लागतात, म्हणजे मजुरी लागते, ती देखील आपली वाचते. पीक मुळांशी खते दिल्यामुळे पिकात वाढणाऱ्या तणांचा देखील आपल्याला नायनाट करता येतो किंवा तणांची पिकांशी जे काही अन्नद्रव्य, पाणी तसेच लाईट यांच्याशी स्पर्धा अत्यंत कमी होऊन जाते व निंदणीसाठी देखील आपला खर्च हा कमी होतो. तर शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो की आपण कोणते कोणते खतं आपण फर्टिगेशनद्वारे द्यायला पाहिजे. म्हणून आपण सर्व शेतकरी बंधूंना तसेच विद्यार्थी बंधूंना जे काही आपली MPSC UPSC तयारी करतात त्यासाठी मला सांगायला आनंद होतो की ठिबकमधून खते देताना विद्राव्य खताचीच निवड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यात जर आपण बघितलं तर नत्रयुक्त खतामध्ये बघितलं आपण तर urea, urea sulphate, urea ammonium nitrate, ammonium sulphate, ammonium nitrate, calcium nitrate ही खते उपलब्ध आहेत, ज्यांचे प्रमाण देखील वेगवेगळे आहे. म्हणजे युरियामध्ये 46% एक्सेट्रा. यापैकी युरिया हे खत अत्यंत चांगले असून ते देणे ठिबक सिंचनातून फायदेशीर ठरले आहे. तसंच स्फुरदयुक्त खतं जर बघितलं आपण तर त्यात जर बघितलं आपण तर मोनो अमोनियम फॉस्फेट ज्याला आपण 1261 किंवा 1148 म्हणतो, डायअमोनियम फॉस्फेट ज्याला आपण 1846 म्हणतो, अमोनियम सल्फेट ज्याला आपण 1620 म्हणतो, युरिया फॉस्फेट ज्याला आपण 1744 म्हणतो, यासारखी स्फुरदयुक्त खते जी पूर्णतः पाण्यात विरघळणारी असणारे याचा देखील आपण जवळपास फर्टिगेशनमधून आपण देऊ शकतो. व ही स्फुरदयुक्त खतापेक्षा फॉस्फरिक आम्ल ज्याच्यामध्ये 52% ठिबक सिंचन पिकात देणे केव्हाही उपयुक्त असे ठरत असते. तिसरे असतात आपले खते पालाशयुक्त खते. मग त्यात पोटॅशियम क्लोराईड 60%, potassium sulphate, mono potassium sulphate, potassium nitrate 13-045, potassium sulphate 20% व 18% मॅग्नेशियम इत्यादी पालाशयुक्त खतांना देखील आपण आपला या करू शकतो.
तसंच पाण्यात विरघळणारी बाजारात उपलब्ध असणारी विशेष खते जे सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे याचा देखील आपल्याला फायदा होऊ शकतो. मग त्यात जर आपण बघितलं तर प्रामुख्याने 19-19-19 म्हणजे ज्याचं आपण नत्र, स्फुरद आणि पालाशचं पर्सेंटेज असते त्यात 19-19-19, 20-20-20, 11-42-11, 18-8-24, 15-15-30, 18-18-10, 12-61-0, 0-52-34 इत्यादी खते आपण ठिबक सिंचन देण्यास अत्यंत उपयुक्त आहेत. यामधील तीनही मूलद्रव्ये असलेल्या पॉलिफाईड खतामध्ये लोह, मॅंगनीज, जस्त, बोरॉन, मॉलिब्डेनम तसेच तांबे अशा प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्येसुद्धा उपलब्ध होतात व पीक उत्पादनासाठी त्याचा निश्चितच फायदा होतो. तर म्हणून शेतकरी बंधूंनो, आपण ठिबक सिंचन हे करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की ठिबक सिंचन ही भरघोस उत्पादनासाठी किंवा आपल्या चांगल्या पीक उत्पादनासाठी अगदी एक वरदानच ठरलेलं आहे. म्हणून सर्वांनी ठिबक सिंचन करावी व ते आपण फर्टिगेशन थ्रू जर अप्लाय केलं आणि त्याचं जर मॅनेजमेंट व्यवस्थित या व्हिडिओ समजून घेतलं तर आपणास त्याचा खूप काही फायदा होऊ शकतो, जेणेकरून आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये जवळपास 25 ते 30% वाढ होईल आणि आपल्याला पाण्याची देखील जवळपास 50 ते 55% आपल्याला बचत करता येईल. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी ही ठिबक सिंचन जे काय आहे ते सर्वांनी अवलंबाचं आहे. व ज्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनी हे ऐकलेलं असेल किंवा हा व्हिडिओ बघितला असेल तर तो देखील आपण आपल्या जवळपासच्या सर्व नातेवाईकांना किंवा शेतकरी बंधूंना तो पाठवायचा आहे, जेणेकरून त्यांचं देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पन्नही घेता येईल. व ह्याच्यावर देखील MPSCला 3 ते 4 क्वेश्चन विचारले जातात, म्हणून आपण त्याचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. तसंच सदर जे काही आपल्याला माहिती होती ती माहिती आपल्याला डॉक्टर संजय काकडे लिखित, जे संजय काकडे सर सहयोगी प्राध्यापक आहेत, कापूस संशोधन संस्था, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे ते कार्यरत असून त्यांनी ही माहिती आपल्यास उपलब्ध करून दिली आहे व ती शेतकरी मासिक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संपादित केलेली असून ती शेतकरी मासिकमध्ये प्रकाशित देखील करण्यात आलेली आहे. तरी ही माहिती आपणास आवडली असेलच. तसंच आपल्यास जर या व्हिडिओमध्ये काही अडचणी असतील तर आपण नक्कीच कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा व सर्वांनी याचा जरूर जरूर फायदा घ्या. Thank you very much. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.